आज या ठिकाणी या प्रचार सभेच्या अध्यक्ष आपल्या सर्वांच्या लाडक्या व या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय ताईसाहेब, ज्यांना या महाराष्ट्रातली राष्ट्रवादी आणि काँग्रेस खिळखिळ केली असे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय दानवे साहेब, जानकर साहेब, नामदार शिंदे साहेब, नामदार खोतकर साहेब व आजच्याही आणि 18 तारखेच्या नंतरच्याही खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे. बंधूंनो, आज आपण या ठिकाणी ताईच्या प्रचारासाठी एकत्रित आलो आणि त्यानिमित्तानं मला या ठिकाणी सांगायचंय की रमेश रावनं हे सांगितलं की आता कुणी भांडणं लावण्याचा प्रयत्न करेल, ते अगदी बरोबर आहे, कारण त्यांच्याकडे मतं तर राहिले नाहीत म्हणून असं कुटील कारस्थान करण्याचा ते प्रयत्न करणार आहे. परंतु मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जर तुम्ही अशा प्रकारचे नाटक केले तर पत्थर का जवाब ईंट से देंगे, लेकिन हम आपको नहीं छोड़ेंगे. कारण तुम्ही आमच्या ताई साहेबांना संपवण्याची भाषा करता. अरे तुम्ही कुणाच्या जीवावर आहेत? अरे तुम्ही तर ताईचे भाऊ आहेत, भाऊ असून बेईमान होता, संस्कृती विसरलात, बहिणीला काय बोलावं याचं भान सुद्धा तुम्हाला राहिलेलं नाही. ज्या वेळेला आपण एकत्र होतो त्यावेळेला तर असे तुम्ही गुडघे टेकत होतात आणि आज मात्र ताईवर आणि खासदार ताईवर तुम्ही टीकेची झोड उडवता. अरे त्या आरोपामध्ये काही तथ्य असलं पाहिजे, कुठलंही तथ्य नसताना तुम्ही असे आरोप करतात तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही. तुम्हाला ही जनता एक ना एक दिवस घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आज साहेबाच्या आशीर्वादानं तुम्ही विरोधी पक्षनेते आहेत, तुम्ही साहेबाचे पुतणे नसतात, पंकजाताईचे भाऊ नसतात, तर तुम्हाला रस्त्यावर काळ्या कुत्र्यानं सुद्धा विचारलं नसतं. परंतु आज तुम्ही दिमागात आलात, पण तुम्हाला हे माहित आहे साहेबाला छेडल्यानंतर काय होत आहे आणि तेच हे वाघाचं पिल्लू वाघीण आहे आणि ही वाघीण सुद्धा तुम्हाला सोडणार नाही याची तुम्ही या ठिकाणी दखल घ्यावी. मी आपल्याला सांगू इच्छितो की ताईसाहेब या बीड जिल्ह्याचं राजकारण करतात म्हणून आज या ठिकाणच्या राष्ट्रवादीला किंमत आहे. ताईसाहेब जर राजकारणात उतरल्या नसत्या तर या राष्ट्रवादीमध्ये या बीड जिल्ह्यामध्ये आहे तेवढा सुद्धा दम राहिला नसता. आता सुद्धा दम कुणात आहे? 2च टके फिरतात, तुम्ही काही टके म्हणलात पण 2च टके आहेत, एक माजलगावचं आणि एक परळीचं.
ते थोडे दिवस फिरणार आहेत, जरा बॅग येऊ द्या, वाटप होऊ द्या, हे गायब झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटच्या 3 दिवसामध्ये या बजरंग बाप्पाचा प्रचार जर नाही थांबला तर माझं नाव बदलून ठेवा, कारण मी या प्रकाश दादा नाही आणि धनुभाऊलाही लहानपणापासून ओळखतो. आपण म्हणतो ना, बोरी आणि बाबळी एकाच गावच्या, भ्यायचं काही कारण नाही, तसं आम्ही एकाच गावचे. परळीला 30 वर्ष झाला राहतो, मोयकड माझ्या गावाच्या शेजारी आहे. म्हणून मी यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही असे नाटक बंद करा आरोपाचे. जर तुम्ही असे नाटक केले तर त्याचा जॉब आम्ही तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही आणि हे पब्लिक सुद्धा तुम्हाला रस्त्यावर जॉब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असे नाटक आपण बंद करावे, कारण तुमच्यामध्ये आता काही दम राहिलेला नाही. थोडेफार आता ताईसाहेब बजरंगकड पाणी झालंय, कारण आडसकर साहेबांना सांगितलं जिल्हा परिषद सगळी धुतली आणि धुवून कारखाना उभा केला. त्याच्याही पलीकडे जाऊन मी सांगतो, ते जेव्हा सरपंच होते, मी सभापती होतो, त्यांच्या गावाला त्यांचं गाव ग्रामपंचायत तपासायला गेलो, माझी ओळख झाली. मी जरा चांगलं बोलतो ना, विरोधक असला तरी चांगलं बोलतो, पण आडकित्यात आल्यावर तुकडाच पाडतो. त्याच्यामुळे ते मी बोललो गोड. आले माझ्याकडे, म्हणले साहेबाकडून मला प्रवेश द्या. मी साहेबाकडे नेला, साहेबांना प्रवेश दिला. त्यातून कुणालाही उभा केला असता साहेबांना तर सीट लागली असती, ते हक्काची सीट बजरंग बाप्पाला दिली. बजरंग बाप्पाचा सुद्धा राजकीय जन्म कमळाच्या फुलातून झालेला आहे. आणि म्हणून बाप्पाना आता नाद सोडून द्यावा, त्यांना बळीचा बकरा केलेला आहे. निवडून येणार असते तर बजरंग बाप्पाला तिकीट मिळालं नसतं. आडसकर साहेब म्हणले तसं गेवराईच्या पाहुण्याला मिळालं असतं, माजलगावच्या त्या टप्पू टग्याला मिळालं असतं, परंतु पडणार आहे म्हणून गरीबाचं लेकरू मुंडक्या तलवारीने कापायचा चंग ह्या दोघांना मांडलेला आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, त्यांच्यामध्ये दम नाही. हा उमेदवार डमी आहे. राष्ट्रवादीचे लोक म्हणतायत, मला म्हणले तिकीट डिक्लेअर झाल्यावर काय चमत्कार केला म्हणले दानवे साहेबांना आणि पंकजाताईनं डमी उमेदवार दिला. आणि एक जणांना ताई साहेब सांगितलं नाशिकच्या सभेमध्ये, या देशाचे माजी कृषी मंत्री जाणता राजे पवार साहेबांना तुमच्या पुढे लेटर पॅड दिला म्हणा आणि तुम्ही त्याच्यावर बजरंग नाव टाकलं म्हणा, पवार साहेबांनी बजरंगला उमेदवारी दिली म्हणा, असं आम्हाला कळालं. त्याच्यामुळं काही काळजी करायची नाही, परंतु रात्र वैऱ्याची असते, कधीही निवडणुकीमध्ये गाफील राहायचं नाही. येणाऱ्या 18 एप्रिलला या ठिकाणी आपण सगळ्यांना जसं आपण नेहमी साहेब असताना आपल्यामध्ये जी ऊर्जा होती तीच ऊर्जा वापरायची आहे आणि प्रीतम ताईला पुन्हा एकदा रेकॉर्ड ब्रेक करून आपल्या या बीड जिल्ह्यातून संसदेमध्ये पाठवायचं आहे आणि तुम्ही पाठवावा अशा प्रकारची मी आपल्याला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर मी आमंत्रित करतो माननीय सुरेश अण्णा धस साहेब.